गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले स्मिन सन्निधिं कुरु. कलशे वरुणाय नमः. नमस्कार करायचा. नमस्करोमी. हातावरती ही फुलं घे, इथे ठेव. नवग्रह देवताभ्यो नमः. रदंच वरदहस्ते विभ्राणं मोषकध्वजौ रक्तौ लंबोदरमि शूर्पकर्ण. पाणी प्यायचं. केशवाय नमः. नारायणाय नमः. ओम अलंकारान्मया देवस्थापितं पुरस्तव. चालू आहे, टाळ्या वाजवा. तदनंतरेण तत्पूर्वकं अलंकारा गंध लावा. हा, यांच्या तुम्ही लावा, ते तुमच्या लावतील.
हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे ऑर्डरला. मस्त LC घेतले, साखरपुड्याची ऑर्डर आहे. आत्ता वाजल्यात 3:30, 3:45 झाल्यात. तर चला जाऊ. 4चा टायमिंग आहे, 4चा, त्याच्यामुळे लवकरच जातो. कोणत्याही ऑर्डरला लवकर जातो. आणि साखरपुड्याची रील शूट करायची आपल्याला. गावातच आहे, लांब नाही. पण शेवटी कसा आपला टाईम महत्त्वाचा आहे. आपण जो टाईम देतो त्या टायमाच्या आधीच पोचतो. तर चला जाऊ, बघू आता काय तयारी झाली, नवरा रेडी झाले की नाही. झाला नसेलच, बघूया. फायनली पोहोचलो आपण नवऱ्याच्या घरामध्ये. आणि इकडे बघू शकता नवरा आता रेडी होता बघ, डायरेक्ट बाहेर येऊन रेडी होता नवरा. आमचा नवरा चंकू नवरा, नाव विनायक आहे पण प्रेमाने चंकू बोलतात, उर्फ चंकू. आणि इकडे बँडवाले सुद्धा आलेले आहेत आपले. बघा, चल रेडी हो, चल पटापट. आपल्याला टेक घ्यायचे आहेत एक दोन, ते घेऊ पटापट मस्त असे दाखवतो तुम्हाला. ते टेक घेतो ते ना तुम्हाला दाखवताना भेटणार. असं मधी जेव्हा बँड बिंड वाजते तेव्हा दाखवतो. Sakharpuda जाण्याचा वगैरे तो सगळं तुम्हाला बघायला भेटेल. फायनली बघू शकता एवढी पब्लिक आली. या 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 मेकअपला टाइम लावलाय तेजूने. आहे ना? आणि कशी आहेस? लगे फोटो काढ, आले आले लगे फोटो. त्या सर्व मंडळी आलेली आहे. आता निघायचीच खोटी आहे, काही निघत नाही. हे मेकअपवाले वाट लावली सगळी. आहे मेकअप करायला जाताना मूर्त भटजीला ना हे मेकअपवाल्यांना करायला लागल काढाला ना नानी. <laughs> तर चला काय रे, आमची मस्ती अशीच चालू राहणार आहे शेवटपर्यंत बघत राहा. आता नवरा निघेलच थोड्या वेळात. आणि हिचा आधी फोटो काढायचा आहे. लगेच 2च मिनिटांत आटपून घेतो हिचा.
बाई आता आले कपडे घेऊन. तर गाईज फायनली पोचलो आता मी लोकेशनला. चला जाऊ आता मांडवामध्ये डायरेक्ट. इथं डेंजर सीन आहे म्हणून मी इथं शूट नाही करत, डायरेक्ट मांडवामध्येच जाऊ. तर बघूया मांडवामध्ये स्टेज वगैरे कसा बनवतो, दाखवतो तुम्हाला आता. चला हेच पोचलो आम्ही. अजून इथं जेवणच शिजतं नाही, आपलीच म्हणजे गावातच आहे Sakharpuda म्हणून. बघा आचारी, रिक्षावाली गँग आचारी. तर काही Sakharpuda आला फायनली. आता चाललोय आम्ही पोरीच्या घरामध्ये, म्हणजे स्नेहा त्यांच्या घरामध्ये. तिथं तिचे एक दोन टेक घेत आहो आणि मग लगेच मांडवामध्ये जाऊन आलो की जेवणाची तयारी चालू अजून. Sakharpuda होता 6:30चा म्हणजे टायमिंग दिलेला, तर झाला उशीर खूप. म्हणजे पोराकडून लवकर निघणार होते, गावातच आहे, फुल मजा करणार होतं, पण केली त्यांनी त्यांच्या परीने. बघू शकता इथं चाललंय फोटोशूट फुल नवरीच्या करवल्या.
ये ये ये, आरामात आहे, आरामात आहे, या आरामात.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. कलशे वरुणाय नमः. नमस्कार करायचा. नमस्करोमि. हातावरती ही फुलं घे, इथे ठेव. नवग्रह देवताभ्यो नमः. गंधाक्षर पुष्पांजलि समर्पयामि. नवग्रह देवताभ्यो नमः. अक्षता वैचा प्रार्थनापूर्वक अक्षता समर्पयामि. नवग्रह देवताभ्यो नमः. प्रार्थना समर्पयामि. अनेन कृतयथा शक्ती पूजनेन तेन देवी शशदा कावसोस्मिता विरण्य प्राकारा मार्द्रांजलनिर्लिप्तां तर्पयन्ते. पद्मे स्थितां पद्मवर्णान्तामिह पवये श्रियं चंद्रां प्रभासा यशसा ज्वलन्. अलंकारार्थे हरिद्रां कुङ्कुमं च सौभाग्यद्रव्यौः समर्पयामि. ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद् श्रीमतस्तृचवेन आवाह सबुद्ध्यावमास्य विष्टाः सतश्च योनिमसतश्च विवाह. वधूदेवताभ्यो नमः. नानाविध अलंकारार्थे नानाविध फलार्थे नानाविध द्रव्यौः समर्पयामि. दायिने सर्वालंकार मुख्याहि देवी त्वं प्रतिगृह्यताः. हरिद्राञ्चूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्रालं पुण्यैव लक्ष्मीः पुण्यामेव तल्लक्ष्मो संभावयति पुण्यान् लक्ष्मो संस्कुरुते. पद्मरागोतमौक्तिकं एतमै पञ्चरत्नानि. ॐ नमस्ते रुद्रमन्यवतोत विश्वे नमः. नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यारिणं रदज्जवरदहस्ते विभ्राणं मोषकध्वजौ रक्तौ लंबोदरमि शूर्पकर्ण. त्या पाटावर यात शिशवतमाशिवं बभूव.
शेवटला हात लावा.
पाणी प्यायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. 3 वेळा गोविंदावरती आता पाणी घ्या तुमच्या. मी सांगतोय ते ऐका. बोलायचं मम आत्मनाः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम. तुमचं नाव घ्या. विनायक नामदेहे पुत्रायाम विवाह कार्य सिद्ध्यर्थे पूर्वक वाग्निश्चय कार्य प्रीतये महागणपती पूजनम कलश देवता पूजन. यजुर्वेदस्सामवेदो यथर्वणाः अंगशसहिताः सर्वे कलशं समाश्रिताः. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरिता प्रिये जातश्रेयानिरेयाय श्रियवयोजनतृभ्यो ददाति श्रियं दधानामृतत्व तद्गुरुगन्ना स्वाहा वसुवेदपुष्टिषतां समर्पयामि.
ओके लुक, ओके माझी
अहिगश्च संब्रुवान्नो. ओम अलंकारान् मया देव स्थापितं पुरस्तवः. वधुदेवताः अलंकारान् समर्पयामि. अंगठ्या घालायचा कार्यक्रम चालू आहे, टाळ्या वाजवा. तदनंतरेण तत्पूर्वकं अलंकारा.
इकडे बघा, इथे बघा. ओके माझ्याकडे.
चिचौका स्नेहा आणि चिरंजीव विनायक यांचा साखरपुड्याचा 7 मेला लग्न 2026, 7 मे 2026 अशी या विवाह.
येता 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 2 3 भरव, चल भरवा एकमेकांना. चला दोघांना खाऊन द्यायचे.
बसवतात तो बोलतो नाही पिंट्या बोलतो.
पकडून ठेवा, फक्त पकडून ठेवा. इकडे समोर समोर समोर.
गंध लावा. हा, यांच्या तुम्ही लावा, ते तुमच्या लावतील.
सुपारी फोडायची वेळ झालेली आहे. तर काहीच बघू शकता आता आमचे चालू आहेत फोटोशूट मस्तपैकी. एक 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 पोज देतात, त्यांना पोच पटत ना. अंगठीकडे अंगठीकडे बघा खाली. आता एकमेकांना बघा, डोल्यान डोलं घाला मस्तपैकी. आडवा आडवा हा करा, एक नंबर. गाईज बघू शकता मित्र परिवार आलेला आहे सगळा, डेंजर एकदम. चंकू मित्र परिवार जमलाय सारा या चंकूच्या साखरपुड्याला.
असं क्रॉस फिरा.
हा नको करू,
ठीक आहे, माझ्याकडे बघा.
हा नको करू. कसा आहे असा?
भाजी आहे समजा.
हे कोण बनवणार होता?
तो बघा ना तो बघा गौरा भारी आहे.
आर्ट बाय हर्षू का? Art by Harshu. नको राहून दे गे. हे खा रे खा, हे पोट भरून जेवा रे.
जेवा.
कोणी उठवला ना हर्षूला, हर्षूचं नाव सांग.
घे दोन पत्रावले सांगा आता.
जेवू दे त्यांना व्यवस्थित.
हे 10 बरोबर ना? तर 40 40 40. ए घरी आल्यावर 40. ए तुझं काय म्हणणं आहे याच्यात? 10 ना तर 2, 10 ना तर 2. तुला किती पाहिजे? ए तुम्ही दोघं डिसाईड करून घे.
10 बरोबर आहे.
हे 15चं कॅल्क्युलेट कर रे, किती येतात?
याने 100 100
ताई 666 रुपये एकेकाला येतात.
नाही तर दोन, 10 नाही तर दोन. एक तर 10,000 भेटतील, एक तर 2,000.
ए बाय 666 रुपये येतात तुम्हाला.
नाचा नाचा. बघू शकता आजचं जेवण होतं ना, तो नाना साहेब बनवलेला मस्त असा जेवण होता ऑर्डर. तर काहीच फायनली Sakharpuda संपलेला, आता निघालो आम्ही घरी झाला. बघू शकता नाना इकडे, इथं एक नाना आहे आणि मागे प्रेमनाथ नाना होता, तो म्हणजे जे जेवण वाढायला होतं ना त्यांना पैसे द्यायला आलेला, कारण की कॅटरस आज त्यांचं जेवण होता, म्हणजे ते जेवण बनवलं आलं होतं, मस्त असं जेवण झालं. तर चला निघूया इथून घरी. चला तर काहीच पोचलो घरी, आता जातो फ्रेश वगैरे होतो, सर्वजण झोपल्यात, आता झालं 1 वाजला. आजचा ब्लॉग जर आवडला असेल साखरपुड्याचा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.